विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीत विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी पैलवान ग्रुप फाउंडेशन तर्फे हे पाचवे वर्ष आहे की ते एक अतिशय चांगले एक सामाजिक उपक्रम राबवत आहेत. दरवर्षी हे अ, महा महापरिनिर्वाण दिना दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेतात व एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी शिकवण आहे, सामाजिक कार्य करा, समाजासाठी संघटित व्हा, शिका, संघटित व्हा व समाजासाठी असं काही करा म्हणजे आपलं जीवन जे आहे ते समाजासाठी अ, हे व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे. आपण समाजासाठी काहीतरी आपलं देणं आहे या तुम्ही दृष्टिकोनातून आपण आपलं जीवन सार्थ करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे संविधानच आहे की एक चहावाला पंतप्रधान होऊ शकतो आणि रिक्षावाला हा मुख्यमंत्री होऊ शकतो. बाबासाहेबांनी आपल्याला संविधानामार्फत एक अतिशय सुंदर असं म्हणजे एक एक आपल्याला अमृतच दिलेलं आहे आणि या जगात आपल्या भारताच्या संविधानासारखं संविधान कुठेही नाही. आपण त्या संविधानाच्या आधारावर, एक मानवतेच्या आधारावर बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे की मानवता काय असते, मानवतावाद काय असतो. कोणत्याही जाती धर्माला इथं अ, भेदभाव न करता एक मानवताचा सर्व धर्म समभाव असा एक बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे. बाबासाहेबांच्या शिकवणीवर आपला सर्व पैलवान ग्रुप फाउंडेशन त्या मार्गाने चालतोय, त्याबद्दल मला अतिशय आज आनंद होत आहे आणि मी या सर्व ग्रुपला शुभेच्छा देतो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पैलवान ग्रुप फाउंडेशनतर्फे वर्ष पाचवे, पाच वर्षापासून सतत एक सामाजिक उपक्रम आणि एक चांगला संकल्प यांनी हे केलेला आहे. खऱ्या अर्थाने ही श्रद्धांजली चांगल्या प्रकारे देत आहे आणि रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे. मानवतेच्या जनकल्याणासाठी, जनहितासाठी रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान आपण केल्यानंतर हे कुठल्या घटकाला जाणार, कुठल्या व्यक्तीला जाणार, कुठल्या जातीला जाणार हा काहीच नाही आहे. पण खरं हा बुद्धांनी दिलेला धम्म आणि बाबासाहेबांनी दिलेला आहे, हा मानवतेसाठी आहे. मी विकास जाधव, त्यांचे सर्व ग्रुप आणि इथं उपस्थित असलेले शहर प्रमुख विश्वनाथ भाऊ राजपूत या ठिकाणी उपस्थित आहे आणि पैलवान ग्रुपला मनापासून मी शुभेच्छा देतो की आपण चांगले कार्य करत आहात. पाच वर्षापासून आपण सतत चांगल्या प्रमाणे रक्तदान शिबिर घेत आहात. माझ्या शुभेच्छा आहे आणि खरीच महा महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबाला त्रिवार अभिवादन अर्पित करतो. जय हिंद.